शिरोळकरांवर पुढील दहा वर्षासाठी जमीन आरक्षणाची टांगती तलवार, पृथ्वीराजसिंह यादव. शिरोळचा विकास आराखडा दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला. त्यामध्ये बऱ्याच शेतकरी नागरिकांच्या जमिनी रस्ते, बगीचा, शाळा, खेळाचे मैदान यासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. विकास आराखड्याचा अहवाल पहिला आला असता त्यांनी दर दोन वर्षांनी एक टप्पा अशा पुढील दहा वर्षात पाच टप्प्यात शेतकऱ्यांची जमीन आरक्षित करण्याचा मसुदा जाहीर केलाय. जमीन आरक्षणाचे संकट झोपवण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. जमीन आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा राहून शासन दरबारी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असे आश्वासन युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार बैठकीत दिले. शिरोळचा विकास आराखडा तयार करत असताना जमीन आरक्षणाच्या पहिल्या टप्प्यात पाच ठिकाणी गार्डन व पार्क, एक ठिकाणी खेळाचे मैदान, पंधरा ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, चार ठिकाणी दवाखाना व प्रसूती केंद्र, दहा टप्प्यात नगरपरिषद वापरासाठी जागा, दुसऱ्या टप्प्यात सोळा ठिकाणी कचरा वर्गीकरण जागा, चौदा ठिकाणी खेळाचे मैदान, तीन ठिकाणी बेघर लोकांच्यासाठी घर जागा, आठ ठिकाणी शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र, नऊ ठिकाणी भाजीपाला बाजार, तिसऱ्या टप्प्यात सात ठिकाणी गार्डन पार्क, दोन ठिकाणी शाळा व ग्राउंड, वीस ठिकाणी दफनभूमी, सतरा ठिकाणी कत्तलखाना, चौथ्या टप्प्यात एकोणीस ठिकाणी सांडपाणी निस्सारण प्रकल्प, अठरा ठिकाणी मटन शॉप, फिश मार्केट, सहा ठिकाणी शॉपिंग सेंटर आणि पार्किंग, तेरा ठिकाणी नगरपरिषद वापरासाठी जागा, पाचव्या टप्प्यात एक अकरा ठिकाणी गार्डन व पार्क, एकवीस ठिकाणी खेळाचे मैदान, बारा ठिकाणी शाळा व ग्राउंडवरील मसुद्यानुसार पुढील दहा वर्षात शिरोळ शहरातील बहुतांश नागरिक शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षित होण्याची भीती आहे. याखेरीज नगर परिषदेला हलक्या इतक्या मोठ्या प्रमाणात जमिनी आरक्षित करणं गरजेचं आहे का, असा सवाल आहे. शहरातील सर्वच नागरिकांनी आत्ताच एकजूट व एकसंघ होण्याची गरज आहे. तसेच भविष्यात आलेल्या आरक्षणाचे संकट थोपवण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. मग आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा राहणार असून शासन दरबारी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असे आश्वासन पृथ्वीराजसिंह यादव यांनी सोमवारी पत्रकार बैठकीत दिला.
शिरोळ शहरात वरती जे अल्पभूधारक शेतकरी आहेत <clears throat> किंवा आपले जमीनदार आहेत त्यांच्यावर जे आरक्षण पडले आपलं हे शंभर टक्के आरक्षण रद्द व्हावं यासाठी काल कल्लेश्वर मंदिरामध्ये बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीच्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी हरकती नोंद करणं या अशा पद्धतीचं ठरलेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेमधला घेरावा किंवा नगरपालिके किंवा मोर्चा अशा प्रकारचं ठरलेलं आहे. आणि तिसऱ्या टप्प्यात कायदेशीर मार्गाने किंवा शासनाच्या दरबारी या ठिकाणी प्रयत्न करून आपण त्या ठिकाणी आरक्षण कशा पद्धतीने रद्द करता येईल ही अशी प्रक्रिया ठरलेली. पाच मार्च रोजी शिरोळ नगर परिषदेनं शिरोळ शहराचा विकास आराखडा या ठिकाणी जाहीर केला आहे आणि त्या विकास आराखड्यामध्ये या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या शेतजमिनी, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या ठिकाणी रस्ते आणि या ठिकाणी आरक्षित जागेसाठी या ठिकाणी आरक्षित केलेलं आहे. पहिल्यापासून आमची नगर परिषदेकडे एकच मागणी होती की शंभर टक्के विकास आराखडा हा रद्द झाला पाहिजे, ही आमची मागणी होती. त्याच्या अनुषंगानं मध्यंतरी काय म्हणजे दुरुस्ती केल्या गेल्या आणि दुरुस्ती केल्यानंतर काही सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या त्या ठिकाणच्या आरक्षित जमिनी या ठिकाणी रद्द झाल्या. रद्द जरी झाल्या असल्या जमिनी तरी शिरोळ शहराला पाच टक्केपेक्षा गायरान क्षेत्र या ठिकाणी कमी आहे. कमी असल्यामुळं शिरोळ जे आरक्षण आहे हे आरक्षण अजून पाच टप्पा पाच टप्प्यामध्ये म्हणजे दहा वर्ष आरक्षण कायमस्वरूपी या ठिकाणी राहणार आहे. दर दोन वर्षांनी प्रत्येक टप्प्यात पहिला टप्पा, दुसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा अशा पाच टक्क्या टप्प्यामध्ये दहा वर्ष आरक्षण हे शिरोळ नगर परिषद शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकलं जाणार आहे. कारण गावाकडं आमच्या गायरान जमीन क्षेत्र कमी आहे, त्याचप्रमाणे सरकारी मालकीच्या आणि नगरपालिकेच्या जागा कमी आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांची काल आम्ही कलेश्वर मंदिर शिरोळ या ठिकाणी बैठक घेऊन या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये हरकती नोंदवण्याचं ठरलेलं आहे आणि त्या अनुषंगानं एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या या ठिकाणी हरकती नोंदवल्या जातील. त्याच्यानंतर सध्या आचारसंहितेचा काळ चालू असल्यामुळं आपण या ठिकाणी मोर्चा किंवा आंदोलन करायचं हे प्रशासनाच्या परवानगीनं किंवा नगरपालिकेला घेराव करायचं हे प्रशासनाच्या परवानगीनं करण्याचं ठरलेलं आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सध्या आचारसंहितेचा काळ चालू असल्यामुळं शासन दरबारी आचारसंहिता संपल्यानंतर त्या ठिकाणी प्रयत्न करून शंभर टक्के आरक्षण कसं रद्द होईल यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. शिरोळची <clears throat> जे आरक्षणची प्रक्रिया आहे ही आरक्षणची प्रक्रिया संपली नसून लोकांच्या कोडी कवडीमोल किमतीनं या ठिकाणी जमिनीचे मोबदला द्यायचं ठरवलेलं आहे. एका शेतकऱ्यांचं अल्पभूधारक शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ते नुकसान टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी या ठिकाणी मी शेवटपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.